harshvardhan sapkalांनी या चार नेत्यांवर सोपवली महत्त्वाची जबाबदारी. congress पक्ष संघटनेत मोठे बदल घडणार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर काँग्रेसमध्ये आता बदलाचे वारे वाहताना पाहायला मिळत आहेत. harshvardhan sapkal यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवल्यानंतर काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात संघटनात्मक बदल करण्यात येणार आहेत. त्याच दृष्टिकोनातून पुण्यातील चार नेत्यांवर प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. आगामी काळात महाराष्ट्रातील congress संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथ पाहायला मिळणार आहे. प्रदेशाध्यक्ष काही कठोर निर्णय घेऊन वर्षानुवर्षे खुर्चीला टिकवून असलेल्या नेत्यांना लांब सारून नव्या फळीतील नेत्यांना संघटनेतील प्रमुख पदावर नेमणूक करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. त्याच दृष्टिकोनातून harshvardhan sapkal यांनी तयारी सुरू केली आहे. harshvardhan sapkal यांनी महाराष्ट्रभर निरीक्षकांच्या नेमणुका केल्या आहेत. या निरीक्षकांवर जिल्ह्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. निरीक्षकांवर सोपवण्यात आलेल्या जिल्ह्यातील पक्ष संघटनेच्या कार्याचा आढावा जबाबदारी असणार आहे. त्यानुसार harshvardhan sapkal यांनी प्रत्येक जिल्ह्याकरिता पक्ष संघटनेतील एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. दरम्यान पुण्यातील चार काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांवर harshvardhan sapkal यांनी चार जिल्ह्यांची निरीक्षक पदाची जबाबदारी सोपवली आहे. त्यानुसार संजय बालगुडे यांच्यावर कोल्हापूर शहर आणि ग्रामीणची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसेच मोहन जोशी यांच्याकडे सोलापूरची, रमेश बागवे यांच्याकडे परभणीची आणि अभय छाजेड यांच्याकडे लातूर जिल्ह्याच्या निरीक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. हा अहवाल पाहून झाल्यानंतर राज्यभरात आधी मंडल, नंतर शहर, जिल्हा आणि राज्य असे संघटनात्मक बदल करण्यात येणार आहेत. त्यामुळे या निरीक्षकांचे अहवाल अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.